नमस्कार, मी राज वैश्य, आपण पाहत आहात माझा रायगड लाईव्ह. आज आपण आहोत सुकळीमध्ये. ऐनघर ग्रामपंचायत नेहमीच आपण पाहिलेलं आहे विविध प्रकरणे गाजत आहे आणि आता पुन्हा एकदा नातेवाईकांचं काही प्रकरण ऐनघर ग्रामपंचायती समोर येत आहे. असा खुद्द आरोप केला आहे ग्रामपंचायत उपसरपंच आणि काही सदस्यांनी. नेमकं काय प्रकरण आहे आपण ते समजून घेऊया उपसरपंच आणि सदस्य यांच्याकडून. मनोहरभाई, नेमकं काय विषय आहे?
ऐनघर पंचायत ही नागोठणे व श्रीमंत समजली जाणारी पंचायत आहे. या पंचायतीमध्ये पाहिला तो वेळोवेळी काय काय ना काय ना कारणावरून मी गाजत असते, कधी विरोधकांकडून तर कधी सदस्यांकडून. कारण या पंचायतीमध्ये एकूण दहा सदस्य महिला आहेत आणि पाच पुरुष आहेत. यामध्ये जर पाहिला तर सदस्यांचे नातेवाईक आहेत हे मोठ्या प्रमाणात मोठ्या प्रमाणात या ठिकाणी हैदोस घालत असतात. कधी पेपर चेक करत असतात, कधी फायली चेक करत असतात. आणि कायद्याने जर पाहिला तर जो जी आर आहे हा एकोणीसशे पाचचा जी आर आम्ही यांना दिलेला आहे. दोन हजार पाचचा जी आर आम्ही बी डी ओना दिलेला आहे. दोन तीन वेळ त्याची पत्र दिलेलं आहे, शेवटचं पत्र दिलेलं आहे की जर का गट विकास अधिकाऱ्यांनी या जे ग्रामविकास अधिकारी आहेत यांना स-, संबंधित, अ, स-, सदस्यांच्या का नातेवाईक असल्या कारणाने त्यांच्यावर कारवाई करण्याचा, निलंबित करण्याचा, अ, हे द-, दिलेलं आहे. परंतु आजपर्यंत ग-, ग्रामविकास अधिकाऱ्यांनी हा कोणताही बगडा बडगा उचलला नसल्या कारणाने आज शेवटचं पत्र आम्ही दिलेलं आहे. जर बी डी ओनाच आम्ही सांगितलेलं आहे, जर ग-, ग-, ग्रामविकास अधिकारी जर का-, कारवाई करायला तयार नसेल तर तुम्ही ग्रा-, ग्रा-, ग्रामविकास अधिकारी कार-, कारवाई करावी अशी काही विनंती त्यांच्यावर केलेली आहे. कारण आम्ही बघत असतो महिला असल्या कारणाने नामा फक्त नावा, नावाला सही, सही घेण्यासाठी या मा-, मासिक सभा भरवल्या जातात आणि ह्यांचे नवरे कोणत्या तरी हॉटेलमध्ये मीटिंग घेऊन स-, कुठल्या, कुठल्या तरी कुठल्या ना कुठल्या कारणास्तव वेगवेगळे मार्ग काढून खोटी प्रोसिडिंग भरण्याचा प्रयत्न करतात. आजही तो प्रकार होणार होता, परंतु आम्ही एक प्रोसिडिंग गेल्या महिन्यात ताब्यात घेतली नसती आज भयानक प्रकार आमच्या आम्हाला विभागाला त्या प-, प्रकाराच्या समोर जावं लागला असता. कारण ज्या निविदा मागवल्या गेल्या, जे पेपर, पेपरला जे, जे सांगितलं गेलं ते पेपरला बा-, बा-, हे न देताना निविदा वेगळ्याच प्रकारे मागवल्या गेल्या आणि निवेदित निविदा मागवल्या असताना ज्या पेपरला जी ॲड दिलेली आहे ती ॲड आजचा पेपर आजपर्यंत पंचायतीमध्ये बावीस तारीख लास्ट दिली आणि आजपर्यंत तो प-, पेपर पंचायतीमध्ये हजर केला गेला नाही. ही पण आम्ही बीडीओला कल्पना आज दिलेली आहे. कारण जर का हे जर का तुमच्या मा-, माध्यमातून होणार नसेल तर नवीन आम्हाला शिव-, शिवणाची कल्पना द्यावी लागेल. कारण का ज्या, ज्या निविदा आम्ही मागितल्या त्या निविदा त्या प्रकारे देण्यात आलेल्या नाहीत आणि वेगळ्याच निविदा सरपंच काल ग्रामसेवक विकास अधिकाऱ्यांना आम्ही जेव्हा विचारलं पेपरला तुम्ही अजून का ॲड दिलेली नाहीत, तेव्हा ग्रामविकास अधिकाऱ्यांनी आम्हाला सांगितलं अहो पाच दिवस झाले तुम्हाला कल्पनाच नाही. तर आम्हाला स-, सदस्यांना कल्पना नाही, ग्राम स्वतः उपसरपंचाला कल्पना नाही. ग्रामविकास अधिकाऱ्यांना आम्ही विचारलं मग निविदा, तर निविदा माझ्याकडे सरपंच महिलेच्या नव-, नवऱ्याने निविदा माझ्याकडे आणून दिलेल्या आहेत. म्हणजे ह्याच्यामध्ये फार मोठा काळा बाजार होण्याची शक्यता दिसते आणि मोठा भ्रष्टाचार होण्याची शक्यता दिसत असल्या कारणाने आम्ही ह्याचं निवेदन बीडीओना दिलेलं आहे. कारण वेळोवेळी हाच प्रकार या पंचायतीमध्ये घडत असतो आणि ह्याच्यामध्ये जे स-, सदस्यांचे नातेवाईक जे आहेत हे मीटिंगला फक्त सदस्य नाते प-, का-, कारणास्तव फक्त सह्या मारायला असतात, बाकी मीटिंग एखाद्या हॉटेलमध्ये कोण घ-, कोण मीटिंग घरना चालवतोय तो कोण कुठल्या कोणाच्या ऑफिसमध्ये चालवतोय, असे या ऐनघर पंचायत धिगाणा मोठ्या प्रमाणात या ठिकाणी चालू आहे.
ग्रामपंचायत सरपंच जो आहे हा ब- बसवण्यासाठी आपणच प्रयत्नशील होतात आणि आपणच सरपंच बसवलेला आहे. आपण भरत शेठ यांना शब्द दिला होता अशी आमच्याकडे माहिती आहे. त्यानंतर सरपंच आपण बसवलेला आहे तरी देखील आपलं ऐकत नाही, नेमकं काय आहे?
कसं आहे बघा, भरत सेठ यांना मी एक एक देवाप्रमाणे मानतो, कारण भरत सेठना एक एकाप्रमाणे मी त्यांना देवाप्रमाणे मानतो, कारण भरत सेठचा शब्द पडू नये. भरत सेठने मला जे मागितलं माझ्याकडं की मला तो सरपंच आणून दे, मी सरपंच नेऊन द्यायचा काम केला, पण सरपंचामध्ये एवढा बदल होईल हे पहिल्यांदाच घडतोय. ज्या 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 दिवशी भरत सेठची माझी जे होतील भेट होईल तेव्हा सेठना मी हे कल्पना देणारच आहे. कारण जो सरपंच आपण निवडलेला आहे तो चुकीच्या मार्गाने पावलं उचलत आहे, चुकीच्या माणसावर वावरत आहे आणि चुकीच्या माणसावर वावरत असताना चुकीच्या मार्गाने जात असताना उद्या ही पंचायत खरोखर महिला कायद्याच्या बडग्यात अडकल्याशिवाय राहणार नाही.
अ, इथे आप- आपल्यासोबत उपसरपंच भगवान शेठ देखील आहेत. अ, भगवानजी, या आपल्या प्रेस नोटमध्ये मुद्दा आहे की ऍडमिशनचा मुद्दा आहे, दुर्बल घटकांसाठी मुद्दा आहे, पण सदस्यच त्याचा कोठा वापरतायत त्या शाळेचा, जनरल स्कूलचा, याबाबत आपण काय सांगाल?
सर, ह्या आदिवाशांचा कोटा आहे जो अ, पाच मुलांचा जनरल स्कूलमध्ये. आम्ही अ, सरपंचाला वारंवार सांगितला की आदिवाशांचा मुलांचा कोठा आहे, तर त्याच्यात मुलांचा आदिवाशांचे मुलं घ्या म्हणून. त्याच्यावर अ, प- सरपंच अजिबात आम्हाला आदिवाशाला ते मुलं घेत नाही. त्याच्यामुळं आम्ही पुढचा उपोषणचा अ, हे पत्र पण दिलं आहे. आणि हे जर आमची मुलं जर आदिवासी घेतली नाही तर आम्ही उपोषण कंपल्सरी करू शकतो, असं आमचा आदिवाशांचा म्हणणं आहे. सरपंच हे मानतच नाही अजिबात.
अ, नावले साहेब, अ, या आपल्या प्रेस नोटमध्ये असा मुद्दा आहे की यापूर्वी सन दोन हजार सोळा पासून आजपर्यंत अ, खालच्या परीचं राजकारण जे आहे ते सरपंचाचं आपण या, या ठिकाणी आपण बघितलेलं नाहीये. अ, नेमकं खालच्या परीचं राजकारण म्हणजे काय चाललंय?
मासिक मीटिंगमध्ये जो ठराव होतो त्या ठरावाप्रमाणे सरपंच मॅडम काय कारभार चालवत नाही. सरपंच मॅडमचे मिस्टर घरना कार कामकाज चालवत असल्यामुळे हा खालच्या स्तरावरचा कामकाज चालू आहे.
म्हणजे नेमकं काय आहे तिथे? आपल्याला विचारात घेतलं जात नाही, ठराव घेतले जातात, सदस्य आपण आहात तिथे, काय नेमकं काय चालतं तिथे पंचायतीत, काय चालतं प्रेक्षकांना आमच्या कळू द्या.
मासिक मीटिंगमध्ये ते ठराव होतात, कोणतेही ठराव जे ठराव अंमलबजावणी करत नाही. सरपंच मॅडमचे मिस्टर हे घरून आपलं कामकाज चालवत असल्यामुळे कुठलेही ठराव आम्हाला विचारात न घेता, न उपसरपंच न काही सदस्यांना, ज्येष्ठ सदस्य आपले म्हणून भाई यांना न विचारात घेता ते परस्पर त्यांच्या घरना कामकाज चालू असल्यामुळे हा वादाचा विषय आहे.
आपल्यासोबत अ, सदस्य निरगुडे देखील आहेत. प्रोसिडिंगचा ठराव घेताना विचारात घेतलं जात नाही, अ, काय नेमकं चाललंय तिथे?
सत्य परिस्थिती आहे साहेब. मासिक मीटिंगमध्ये जो मुद्दा मांडला होता, जो निवेदनाचा पत आपल्या पत्रकारांकडे हे करायचं होतं, पेपरला जाहीर देण्यासाठी, त्यावेळी मासिक मीटिंगमध्ये मी उपस्थित केला होता की मागच्या वेळेला आपण जे नको ते पत्र आपण जे निवेदन देतो तो पे-, पेपर ह्या ठिकाणी आपल्या लोकलमध्ये वाचले जात नाहीत. परस्पर जे पेपर आहेत ते बाहेरच्या बाहेर जातात. लोकांची तक्रार असते की स्थानिक जे पेपर आहेत, उदाहरणार्थ रायगड टाइम्स व कृषीवल, सागर अशा पेपरना जाहिरात द्यायचा असं मी मुद्दा मांडलेला मासिक मिटिंग. परंतु कु-, ह्या तिन्ही कुठल्या पेपरला लोकल पेपरला बातमी न देता परस्पर, अ, प्रहार, प्रहार, प्रहार या पेपरला निविदा देऊन आम्हाला पाच दिवस झाले कोणतीही कल्पना नव्हती की पे-, निविदा दिलेली आहे किंवा जाहिरात दिलेली आहे. ब-, भाऊसाहेबांना विचारलं असतं, भाऊसाहेब बोलतात पाच दिवस झाले आहेत, परंतु कोणतीही कल्पना नसते, उपसरपंच सुद्धा कल्पना नाही आहे. सदस्याला मी स्थानिक ते सद-, सदस्य असताना, आदेश सदस्य असताना सुद्धा अशा तक्रारी ब-, वारंवार होत असतात. जे मिटिंगमध्ये जे बोललं जातंय तो कोणत्याही प्रश्नाला किंवा तो प-, पाठपुरावा होत नाहीये. परस्पर आम्हाला, अ, कु-, वगळता परस्पर सरपंच असे मनमानी कारभार चाललेला आहे सरपंचाचा, हे तर नक्की दिसून येते याच्यामध्ये.
टॅक्सचा काय मुद्दा? टॅक्स टॅक्सचा काय मुद्दा आहे? मनोहर भाई बोलताय, टॅक्स टॅक्स बाबत बोला मनोहर भाई.
टॅक्स
टॅक्सचा जो मुद्दा आहे, अठरा सतरा अठरा एकोणीसचा विषय जो आहे टॅक्सच्या बाबतीत, अठरा एकोणीसला टॅक्स हा चोपन्न लाख रुपये कंपनीचा होता. कंपनीचा टॅक्स चोपन्न लाख रुपये असताना अचानकपणे हा टॅक्स एक करोड छप्पन लाख केला गेला आणि एक करोड छप्पन लाख केला गेल्यानंतर कंपनी मॅनेजमेंटचा त्या ठिकाणी विषय आला. कंपनी मॅनेजमेंटचं म्हणणं आला की हा टॅक्स एवढा एका वेळेला एकाच वर्षामध्ये एवढा वाढू शकत नाही, तीस टक्के वाढू शकतो. हा कायद्यामध्ये जे कायद्याच्या ॲक्टमध्ये आहे तीस टक्के वाढू शकतो, एका वेळेला एवढा नाही वाढू शकत. त्या पद्धतीत तीस टक्केप्रमाणे त्यांनी तो टॅक्स त्या ह्याच्यामध्ये वाढून दिलेला आहे आणि तीस टक्क्याप्रमाणे जर पासष्ट लाख रुपये झाले, दरवेळेला शंभर टक्के पासष्ट लाख प्रमाणे भरणा केला जातो. परंतु काही लोकांच्या विभागात याच्यामध्ये गैरसमज झालेले आहेत की गैरसमज अशी आहे की एक करोड छप्पन लाख रुपये मग वसूल पंचायत वसूल आतापर्यंत का करायला तयार नाही. काही काही लोक पंचायतीबरोबर ती वसूल करण्याचा प्रयत्न करतात का लाटण्याचा प्रयत्न करतात हे नक्कीच माहिती नाही. कारण कंपनी मॅनेजमेंटचं म्हणणं आहे जर आमचा टॅक्स एवढा असेल तुम्ही रिमेजरमेंट घ्या, पुन्हा पुन्हा मेजरमेंट घ्या, असं कंपनीची विन विनंती आमच्याकडे सतत होत असते. पण रिमेजरमेंट घ्यायला तयार नाही. टॅक्स जो आहे त्या टॅक्सला हट्टावर बसून विभागाची काय गैरसमज पसरवत आहेत आणि विभागाची गैरसमज पसरवत असताना जर पाहिला तर या ठिकाणी नक्की आम्हाला आम्हा आमचा आम्हाला सदस्य असताना कळत नाही की टॅक्स लाटण्यासाठी ते वसूल केला जातोय की टॅक्स नक्की विभागासाठी वसूल केला करणार आहेत, याचा अद्याप आम्हाला त्याची कल्पना मिळायला तयार नाही. कारण मीटिंगमध्ये घडतो वेगळा, मगाशी विनोद निर्गुण जसे बोललोय, मीटिंगमध्ये घडतो वेगळा आणि मीटिंगच्या बाहेर घडतो वेगळा. मीटिंगच्या बाहेर जर पाहिलात तर ह्यांच्या नातेवाईक मीटिंग चालवतात आणि सभागृहामध्ये फक्त सह्यांपुरता यांना अधिकार असतो. सह्या मारल्या का त्या घरनात सगळं सांगितलं असतं, इथपण बोलायचं तिथपण, अनेक फोन मीटिंगमधनं चालू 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 ठेवलेले असतात. ग्रामविकास अधिकाऱ्याचा याच्यावर दुर्लक्ष आहे. ग्रामविकास अधिकाऱ्याला कायदेशीर कारवाई करण्याची आम्ही सतत मागणी करत आहोत.
अ, एकंदरीत जर आपण पाहिलं तर ऐनघर ग्रामपंचायतीचे काही अ, माजी सरपंच, उपसरपंच, सदस्य यांची प्र- पत्रकार परिषद होती. आपण जर पाहिलं तर शासन परिपत्रक अ, जुलै सहा जुलै दोन हजार सहा प्रमाणे अ, नातेवाईकांना ग्रामपंचायतीमध्ये येण्यास मज्जाव आहे. महिलांनी सक्षम क- व्हावं, महिलांनी निर्णय करण्याची क्षमता त्यांच्यामध्ये यावी, यासाठी महिलांना आरक्षण देण्यात आलेलं आहे. मात्र कुठेतरी त्या आरक्षणाची पायमल्ली होते, कुठेतरी त्या महिलांचं सक्षमीकरण खचतंय असा आरोप देखील यावेळेस मनोहरभाई सुटे यांच्या सर्व सदस्यांनी केलेला आहे. आपण जर पाहिलं तर अ, सदस्य ग्रामपंचायत अधिनियम एकोणीसशे अठ्ठावन्न अधिनियम एकोणचाळीस एक प्रमाणे या संदर्भामध्ये कारवाई होऊ शकते. आता ह्या सर्वांच्या पत्रकार परिषदेनंतर शासन याकडे कसं बघतंय हेच खरं पाहावं लागणार आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट संदेश गायकर सह राज वैशंपायन, माझा रायगड लाईव्ह, नागोठणे सुकळी.